आमच्या म्हशीचं ताजं ताजं दूध आणि त्या ताज्या ताज्या दुधाचा तुम्हाला आज मी खरवस करून दाखवणार आहे. मंडळी, ही तुम्हाला बर्फी दिसत असेल पण ही बर्फी नाही बरं काय. हा आहे खरवस. तुम्हाला आज मी खरवसाची रेसिपी दाखवणार आहे कशी करायची आणि एकदम छान होतो, एकदम टेस्टी आणि छान बर्फीसारखा होतो हा. एकदा करून बघितलात तर परत परत कराल. नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आमची म्हैस व्याली. व्याली हा शब्द शहरातल्या लोकांसाठी नवीन असेल पण खेडेगावातल्या लोकांना माहिती आहे. मी शहरातल्या लोकांसाठी सांगते. व्याली म्हणजे त्यांनी आमची म्हैस बाळंतीण झाली, तिने छोटंशा बाळाला, गोंडस बाळाला जन्म दिला आणि तिने दूध द्यायला चालू केल्यानंतर, बाळाला जन्म दिल्यानंतर लगेचच जे दूध निघतं ना, त्या दुधाचा खरवस केला जातो आणि तोच खरवस ओरिजनल खरवस असतो. आणि जो आपण कृत्रिमरित्या साध्या दुधाचा जो खरवस बनवतो तो काही कोणीही बनवू शकतं, पण हा खरवस शक्यतो दूध उपलब्ध होत नाही हे सगळ्यांच्याकडे. ज्या खेडेगावात स्त्रिया असतात, म्हणजे ज्या म्हशी वगैरे पाळतात त्यांच्याकडे असतं हे दूध, पण शहरातल्या लोकांसाठी हे दूध उपलब्ध होत नाही. त्यांनी ते बाहेरून विकतच घ्यावं लागतं कुठेतरी ओळखीने वगैरे. सुरुवातीला म्हस व्याल्यानंतर पहिलं दूध आणि दुसऱ्या धाराचं, पहिल्या धाराचं आणि दुसऱ्या धाराचं दूध मिक्स करून हा खरवस बनवला जातो. तर इथे पहा, मी 3 लिटर दूध आहे, हे 3 लिटर दूध घेतलं आहे आणि 1 लिटर बाजूला ठेवलं आहे. त्याचा मी आळणी खरवस करणार आहे, म्हणजे त्याची बर्फी करायची आहे, त्यामुळे मी तो आळणी करणार आहे बाजूला. आणि हा गूळ घालून घेतला आहे. गूळ किसून घ्यायचा आणि दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा हलवून. आणि कोवळं दूध आहे बरं काय, 2 वेळचं म्हस व्याल्यानंतर 2 वेळचं हे दूध आहे, 2 धाराचं, ते मिक्स करून घेतले. 3 लिटर दुधामध्ये मी गूळ घालून घेतला आहे 2 वाट्या. तुम्हाला जितकं गोड आवडतं तेवढा तुम्ही घालू शकता, किंवा साखरसुद्धा घातली तरी चालते. मी ते गूळ घातला किसून आणि वेलची पावडर घातली चवीसाठी. इथे जास्त करते मी खरवस, कारण माझ्या मिस्टरांच्या मित्रांना द्यायचा आहे, म्हणजे ते कोकणात आहेत ना त्या फुलं वगैरे घेणारी, त्यांच्यासाठी थोडा थोडा द्यायचा आहे, त्यामुळे मी जास्त भांडी घेतलेत आणि थोडा थोडा सगळ्या भांड्यातनी घालते. गूळ आणि वेलची किंवा साखर किंवा गूळ हे दोन्ही घालायचं असेल तरी थोडं थोडं घातलं तरी चालतं. आणि पूर्णपणे वितळून विरघळून घ्यायचं आणि मग असं भांड्यामध्ये ओतून भांड्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे खाली चिकटू नये म्हणून. थोडंफार चिकटतंच ते सोडा, पण जास्ती चिकटू नये म्हणून आपण थोडंसं भांड्याला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं. आणि हा पहा, हा आळणी खरवसाचं दूध आहे, हे मी बाजूला सेपरेट शिजवते, याच्यामुळे बर्फी करायची आहे. आणि हे सगळी भांडी भरलेत पहा. आता ही भांडी काय सगळी एका वेळेला काय उकडून होणार नाहीत, थोडी थोडी इथे मी पातेल्यामध्ये 1-2 भांडी अगोदर शिजवून घेतले, कुकरमध्ये 2 घातलेत आणि 2 शिल्लक राहिले ती नंतर शिजवणार.
मी ते कुकरची भांडी, डबे वगैरे असं वापरले. कोणत्याही भांड्यात शिजत ठेवलं तरी चालतं, त्याला काही डबेच लागतात असे नाही. पातेल्यामध्ये शिजत ठेवलं तरीसुद्धा होतं छान. आणि हे पहा, कुकरमध्ये सुद्धा पाणी घातले मी खाली आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि ही कुकरची दोन भांडी त्याच्यामध्ये ठेवते. हा खरवस करताना आपल्याला कोणतेही असे जास्त साहित्य वगैरे अजिबात लागत नाही. इथे दूध आणि गूळ असलं की झालं. पहा, छान आपला खरवस तयार होतो. वेलची पावडर चवीला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरीसुद्धा छान होतो खरवस. आणि इथे पहा, माझा खरवस आता मी इथे शिजत ठेवला आहे. आता हा कुकरचं टोपान झाकून आपण शिट्टी करून घेतली तरी चालते किंवा शिट्टी काढून 10 मिनटं तुम्ही तसंच शिजू दिलं तरी चालतं किंवा 1-2 शिट्टी करून घेतली तरी चालते. हे शिट्ट्या करूनसुद्धा छान शिजतो, लगेच शिजतो. आणि पातेल्यामध्ये एक 10-15 ते 20 मिनटं तुम्हाला ठेवावी लागतात. हे पहा, इकडे मी कुकर पण ठेवला आहे, तिकडे पातेलं ठेवलं आहे. आणि ही दोन भांडी माझी राहिलीत शिल्लक, ही मी नंतर उकडून घेणार. ते कुकरमध्ये घालून कुकर हा शिजल्यानंतर मग ही भांडी काढणार आणि ती घालणार. तर इथे पहा, कुकरचं गॅस मी अगोदरच बंद केलं होतं आणि पातेल्याचं आत्ता केलं. छानपैकी आपले शिजलेलं आहे पहा आता.
खरं तर ही भांडी कुकरची डबे घातलेत ना शिजायला, हे प्रत्येकाला एक एक द्यायचं होतं आम्हाला, पण काय झालं, खरवस कमी झाला, दूध कमी पडलं, त्यामुळे आम्हाला हा कट करून द्यावा लागला सगळ्यांना थोडा थोडा. आम्ही मग कटच करून दिला. हे नाहीतर अगोदर असं एक एकच भांडं आम्ही सगळ्यांना देणार होतो, पण जास्त ती 10-12 लोकं आहेत ना आमची फुलं घेणारी ते, आणि त्यांना हे एवढं सगळं ही भांडी पुरली नसतील. आणि इथं पण आम्हाला शेजापाजारी थोडा द्यावा लागतो. म्हस व्याल्यानंतर खेडेगावात ती प्रथा आहे, आपली म्हस व्याली की शेजारी एक 4 घरातून तो खरवस करून वाटायचा असतो. तर आता इथे पहा, छान खरवस झालेला आहे आता माझा. राहिलेली भांडीसुद्धा मी आता लगेच उकडून घेणार. या चिकामध्ये नॉर्मल दूधसुद्धा मिसळलं तरी चालतं, म्हणजे 1 ग्लास दूध घेतलं तर त्याच्यामध्ये अर्धा ग्लास दूध मिक्स करून हा खरवस होऊ शकतो, पण थोडा पातळ होतो.
मंडळी, सगळे खरवसाची भांडी आमची उकडून घेतलेत. सगळं एका वेळेला सगळी झाली नाहीत म्हणून फेरा फेरा थोडी थोडी दोन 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 भांडी सगळी उकडून घेतलेत. आणि हे गोड खरवेस हे आहेत आणि हा गोड नाही, आळणी आहे, याच्यामध्ये गूळ घातलेला नाही. याचं आम्ही आज करणार नाही, आता रात्र झाली, आता करणार नाही. याचं बर्फी करणार आहे, खरवेसाची बर्फी. उद्या साखर घालून हा खरवेस शिजवायचा किसून आणि याचं गोड बर्फी करायची. हा पदार्थ तुम्हाला दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. आता हा गोड खरवेस तयार आहे. आता हा आपण कट करून बघूया कसा झालाय. चला तर मग या.
तर मंडळी, डब्याला इथे मी तेल लावलं होतं अगोदर, त्यामुळे छानपैकी असं चाकूने कट करून घ्यायच्या कडा, आणि कडा लगेच सुटतात, फक्त तळाला थोडासा नकळत डसतो म्हणून आपण तेल लावले. आता तेल लावले म्हटल्यावर नाही डसणार. तर पाहूया चला कट करून. असं चाकूने आपण बर्फीच्या वड्या काढून घेऊया, म्हणजे बर्फीसारख्या वड्या निघतील. कट करताना तुमच्या लक्षात येत असेल, इथे केक जसा आपला छान आपण कट करतो ना त्या पद्धतीने ही बर्फीसुद्धा खरवससुद्धा आपला छान कट होतोय.
तर मंडळी कसा झालाय खरवस नक्की सांगा हा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्या पुढेसुद्धा जो आपण आळणी खरवस केला आहे ना त्याचीसुद्धा आपण छान गोड बर्फी करून दाखवणार आहोत. तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा अपलोड केल्यानंतर. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.